या ठिकाणी आपण आज विज्ञानाचा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा बघणार आहोत, तो म्हणजे उपकरणे आणि त्याचा वापर. कोणत्या उपकरणाचा नेमका काय वापर होतो आहे यावर वारंवार प्रश्न आले. डायनामोमीटर जे इंजिनाची विशिष्ट शक्ती मोजत आहे. दुसरा हायड्रोफोन काय करतोय, पाण्याखालील ध्वनीची आंदोलन मोजतो आहे. अल्टोमीटर किंवा अल्टीमीटर असं म्हटलं जातं, समुद्र सपाटीपासूनची उंची मोजण्यासाठी अल्टीमीटर वापरलं जातं. आणि सिस्मोग्राफ भूकंपाच्या धक्क्याचं मापन करण्यासाठी सिस्मोग्राफचा या ठिकाणी वापर होत असतो. ॲनिमोमीटर कशासाठी? ॲनिमोमीटर वाऱ्याचा वेग असेल किंवा दाब असेल तो मोजण्यासाठी ॲनिमोमीटर. पायरोमीटर उच्च तापमान मोजायचं आहे, पायरो पारा तापमान लक्षात ठेवा. पुढे बॅरोमीटर हवेचा दाब मोजणे, अनेक वेळा Talathi Gramsevak पोलीस भरतीला आला हा प्रश्न आहे. आणि पुढे कार्डिओग्राफ, टुक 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 टुक, हा हृदयाची स्पंदन मोजण्यासाठी वापरला जातो. तुम्हाला हे व्हिडिओज आवडत असतील लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, abhyas katta ॲप्लिकेशन डाउनलोड करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे.